व्यंकट कल्याण यांच्या दिग्दर्शनाखाली बनत असलेला जटाधरा या चित्रपटाचं पहिलं पोस्टर नुकतंच रिलीज करण्यात आलंय. चित्रपटाचं पोस्टर आल्यापासूनच हा चित्रपट आता चर्चेत आलाय. या चित्रपटात अभिनेत्री शिल्पा शिरोडकर सुद्धा दिसणार आहे. त्यामुळे सर्व सिनेरसिक या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहे. दरम्यान आता या चित्रपटात सोनाक्षी सिन्हाची सुद्धा एंट्री झाली आहे. जटाधरा हा चित्रपट सुपर नॅचरल आणि मिस्ट्री थ्रिलर मूवी असणार आहे. त्यामुळे या सिनेमाबाबत अनेकांची उत्सुकता ही शिगेला पोहोचली आहे. चित्रपटाची कथा ही व्यंकट कल्याण यांनीच लिहिली आहे. बाकी चित्रपटात खलनायकाची भूमिका केलेले सुधीर बाबू सुद्धा या चित्रपटात प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाच्या नायकांचं पोस्टर सुद्धा रिलीज करण्यात आलं आहे. त्यानंतर आता सोनाक्षी सिन्हाचा फर्स्ट लुक दाखवण्यात आलाय. आठ मार्चला जगभरात महिला दिन उत्साहात साजरा केला जात आहे. या दिनाचं औचित्य साधत जटाधरा सिनेमाच्या निर्मात्यांनी त्यातील मुख्य नायिकेचं नाव जाहीर केलं असून पोस्टरही जारी केलाय. झी स्टुडिओच्या इंस्टाग्राम पेजवर सोनाक्षीचा पहिला लुक जारी करण्यात आला आहे आणि विशेष म्हणजे या महिला दिनी जटाधरामध्ये शक्ती आणि सामर्थ्याच्या प्रकाशस्तंभावर प्रकाश टाकण्यात आला आहे. सोनाक्षी सिन्हा तुझं स्वागत आहे असं कॅप्शन यात लिहिण्यात आलंय. जटाधरा या चित्रपटातील सोनाक्षी सिन्हाचा लुक जारी करण्यात आला आहे. या पोस्टरमध्ये ती एकदमच वेगळी दिसतीये. पोस्टरमध्ये सोनाक्षीचे फक्त डोळे दिसत आहे आणि तिच्या डोळ्यात राग, भय, क्रोध असं सगळं आपल्याला दिसेल. पोस्टर पाहून अगदी कुणालाही भीती वाटावी असा सोनाक्षीचा मेकअप करण्यात आलाय. सोनाक्षीचे केस पूर्ण विखुरलेले आहे. तिच्या डोळ्यावर गडद काळ्या रंगाचं काजळ लावण्यात आलंय, त्यामुळे ती अजूनही जास्त भीतीदायक वाटत आहे. सुधीर बाबू यांनी गेल्या वर्षाच्या सप्टेंबर महिन्यातच या चित्रपटाची घोषणा केली होती आणि लवकरच या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात होणार आहे. चित्रपटात अभिनेत्री कोण असणार हा सस्पेन्स मात्र कायम ठेवण्यात आलाय. विशेष म्हणजे यात सोनाक्षी दिसणार अशी कुणालाही कल्पना नव्हती. हा चित्रपट नेमका कधी प्रदर्शित होणार आहे हे अजून समोर आलेलं नाही. हा चित्रपट अनंत पद्मनाभ स्वामी मंदिर आणि या मंदिराचं अद्भुत रहस्य यावर आधारित असणार आहे. या चित्रपटात अनेक रहस्यमय प्रसंग असतील. आता हा चित्रपट नेमका कधी प्रदर्शित होतो याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.